हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्हाला आज मी दोन फॅब्रिक घेतले, तुम्ही बघू शकता. एक हे कापड घेतले साधं आहे एकदम पीस, मॅचिंग वगैरे असं काही नसलं तरी चालेल, पण मी घेत माझ्याकडं होतं म्हणून घेतलं. दोन फॅब्रिक घेतलेलं आहे, एक डिझाईनयुक्त घेतलेला आहे आणि एक प्लेन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. याच्यावर आपण आता एक या, या बकेटच्या साहाय्याने आकार देऊन घेऊया. अशा प्रकारे आपण आ-, बकेटच्या आकाराने गोल आकार देऊन घेऊया. गोल घ्यायचा इथपर्यंत आणि नंतर असा करून घ्यायचा आपल्याला स्केलने. अशा प्रकारे आकार देऊन झालेला आहे. आपण दोन्ही फॅब्रिक एक ठेवून घ्यायचे आहे आणि आता ते काटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, हे दोन्ही फॅब्रिकमध्ये मी आकार देऊन घेतले. तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते. इथपर्यंत सरळ सरळ लाईनने स्केलने रेष ओढून घ्यायची आहे आणि अर्धा गोल करून घ्यायचा आहे आणि एवढा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पुतळी, जुनी पुतळी, पुतळी असते त्याचा उपयोग करायचा आहे. ती आतमध्ये फॅब्रिकसाठी फॅब्रिकच्या आतमध्ये टाकायची आहे. तुम्ही बघू शकता. याच प्रकारे मी गोल कापून घेतलेली आहे बकेटवर ठेवून अशा प्रकारे. आणि आपण तिन्ही, तिन्ही जे फॅब्रिक आणि जे हे पुतळीचा जो असतो तो तिन्ही एकावर एक ठेवून घेऊया अगोदर. आणि हे बघू शकता, आता मी सरळ सरळ कट करणार आहे. व्यवस्थित आकार येण्यासाठी अगोदर ठेवून घ्यायचा आहे. परत मी स्केच पेनने ओढून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. अशा कबाडातून आपण जुगाड करणार आहोत, जे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपल्याला बनवायचे आहे. हे बघू शकता, एकदा आपल्याला एक आकार देऊन घ्यायचा आहे ना, आता बस झालं. आपण कापून घेऊया. हे आपण कापून घेऊया सगळं सगळे फॅब्रिक. आणि तुम्हाला जर व्यवस्थित कटिंग हवी असली तर एकावर एक दोन्ही कापड ठेवायचे, त्याच्यावरून पुतळी ठेवायची आणि जो आकार आपण कापून घेतलेला आहे तोही ठेवायचा. म्हणजे तो त्याच आकारात आपल्याला पुतळीचे काम कापून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला हे फॅब्रिक कापायचे आहे. हे बघू शकता, असं मी जॉईंट देऊन घेत आहे. फॅब्रिकला अटॅच करायचं आहे. अशा प्रकारे अस्तरला आपल्याला ही पुतळीचा जो गोल आकार आहे तो चिपकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन तुकडे आपल्याला फॅब दोन्ही फॅब्रिकचे, अस्तरचे आणि वरच्या भागाचे दोन फॅब्रिकचे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि त्या ते केल्याच्यानंतर आपल्याला याला चेन लावायची आहे. आता अशा प्रकारे त्याला आपण मधातून फॅब्रिक कापून घेऊया.
अशा प्रकारे चार फॅब्रिक आपण कापून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण चेन जोडून घेऊया. दोन्ही भागाची एका वेळेस नाही करायची, मी एका एका वेळेस एकाच भागाची चेन जोडून घेणार आहे, त्याच्यामुळं ती व्यवस्थित लागते. अशा प्र प्रकारे आपण फॅब्रिकला चेन बसून घेतलेली आहे. आता याला आपल्याला जॉईन करायचे आहे. ते मेन म्हणजे आपली बॅग, ते आपण बघू शकता आपण कशी म्हणजे आपल्याला ती हे करायची आहे. तर अशा प्रकारे आपण फॅब्रिक चिपकून घेऊया, म्हणजे याला शिलाई मारूया. तुम्ही बघू शकता उलट्या साईडनं आपल्याला शिलाई मारायची आहे. अशा प्रपा प्रकारे आता आपण बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे बंद आता अटॅच करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, असे आता आपल्याला अटॅच करून घ्यायचे बंद. त्याच्यावर असं रफू करायचं आहे आपल्याला. रफू केल्यामुळं बंद निसटत नाही, टिकतोही. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली फायनली बॅग तयार आहे. याच्यासाठी आता आपण इथून याला अशी टिप मारून घेऊया दोन्ही साईडने. अशा प्रकारे बघू शकता आपली फायनली बॅग शिवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे. आता मी व्यवस्थित तिला करते, लावून झालेले आहे. माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन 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 व्हिडिओ बघायला मिळतील. अशा प्रकारे आपण त्याच्यात कपडे ठेवून बघूया. अशा प्रकारे सिंपल आणि सुंदर बॅग तयार झालेली आहे. यात रुमाल वगैरे, आपलं नॅपकिन वगैरे, स्टॉल सगळं काही बसतं. चला तर आपण आता शॉपिंग करायला निघूया छोटीशी बॅग घेऊन. तुम्ही बघू शकता किती सुंदर बॅग झालेली आहे. आपल्या घरात जर आपली साडीची ब्लाऊज पीस आपण शिवत नसाल तर त्याच्यापासून आपण अशी म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ बॅग आपण बनवू शकतो. ब्लाऊज पीस पण व्यवस्थ म्हणजे वाया जात नाही आणि बॅगही बनते ना, आपल्याला कामीही पडते. तुम्हाला जर माझे म्हणजे व्हिडिओ आवडत असतील नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.